गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आज गणेश विसर्जनाचा दिवस, सर्वांच्याच घरी आपल्या लाडक्या बाप्पांना निरोप देण्याची तयारी चालू असेल. आज आपण बाप्पांच्याच आवडीचे पदार्थ बनवतो. मस्त मोदक, प्रसाद, खीरपुरी किंवा पुरणपोळी, डाळ भात असा नैवेद्य बनवतात. प्रत्येकाच्याच घरी काही ना काही होत असतं. आज मी डाळ भात, ब्रोकोलीची भाजी आणि 21 भाज्या, प्रसाद, मोदक हे सर्व काही बनवणार. आता इथे मी ब्रोकोली पाण्यामध्ये थोडीशी वाफवून घेणार आहे. ब्रोकोली म्हणजे हिरवी फ्लावर, तर ही आपण जशी सफेद फ्लावर करतो ना तशीच केली तरी पण खूप छान लागते. कधीतरी मार्केटला दिसली की मी घेऊनच येते, कारण यामध्ये ना बरेच औषधी गुणधर्म आहे आणि करायलाही सोपी, खायलाही खूप चविष्ट होते. आता कढईमध्ये मी तेल टाकलं आहे. तेल हलकं फुलकं गरम झालं की यामध्ये जिरं आणि मोहरीची फोडणी टाकायची, कढीपत्ताही टाकू शकता आणि एक बारीक कापलेला कांदा आणि एक टोमॅटो टाकला आहे. या भाजीला कोणत्याही प्रकारचं वाटण वगैरे लागत नाही. कांदा टोमॅटो थोडासा हलकासा गुलाबी परतून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये आपण रोजचे मसाले जे असतात ते टाकायचे. इथे मी अर्धा चमचा धना पावडर, थोडीशी हळद पावडर, लाल तिखट आणि काळा मसाला टाकते. पाव चमचा हिंग. सर्व मसाले आवडीनुसार कमी जास्त करून टाकू शकता तुम्ही. मसाले टाकल्यानंतर पुन्हा हे तेलामध्ये छान परतून घ्यायचं आणि आपण गरम पाण्यातून ब्रोकोली काढून ठेवलेली होती ती लगेच घालायची. खूप जास्त गरम पाण्यामध्ये बॉईल करायची नाही, फक्त धुवून घ्यायची. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि यामध्ये पाणी न टाकता वाफेवर फक्त मंद आचेवरती 5 ते 7 मिनटं ही भाजी ना शिजू द्यायची. 5-7 मिनटामध्ये ब्रोकोलीची भाजी खूप मस्त शिजून तयार होते. बराचसा स्वयंपाक माझा झालेला होता, सर्व काही तुम्हाला शेअर केला नाही. आता उकडीचे मोदक करायचे तर मी इंद्रायणी तांदळाची उकड काढून घेतली. बऱ्याच ताईंनी मला विचारलं कोणते तांदूळ घेतले. मी इंद्रायणी तांदूळ स्वच्छ कपड्याने पुसून घेतले आणि चक्कीमधून बारीक दळून आणले. याची उकड खूप मस्त होते आणि मोदक पण मस्त जमतात, अजिबातही तुटत नाही, चिरत नाही. बऱ्याच जणांना वाटतं उकड थंड झाल्यावर मोदक जमत नाही, पण ह्या तांदळाची उकड थंड जरी झाली ना तरी पण तुम्ही ती छान अशी लाटून मोदक करू शकता, काही होत नाही. आता इथे मी पारी एकदम पातळ लाटलेली आहे, तुम्ही बघू शकता. साच्यापेक्षाही मला असे हाताने बनवलेले उकडीचे मोदक खूप आवडले, कारण हे खूप पातळ लाटले जातात आणि खायला मस्त लागतात. आपण साच्यामध्ये केल्यानंतर आपल्याला पारी एवढी जास्त पातळ करता येत नाही, मग ते थोडे जाड होतात. त्यामुळे मग मी अशाच पद्धतीने मोदक बनवते. साच्याने बनवायला मला वेळ जास्त लागतो, हाताने पटापट होतात. त्या दिवशी मी तुम्हाला दाखवला मोदक कसा बनवते मी. खूप छान मस्त अशा चुन्या पाडून कळीदार मोदक तयार होतो. प्रत्येकाची मोदक बनवण्याची पद्धत ना वेगवेगळी असते, तर मी या प्रकारे अशा मस्त चुन्या पाडून घेते आणि मोदक तयार करते. जास्तीचं पीठ आहे ना वरचं ते काढून घ्यायचं, एकदम छान होतात. त्या दिवशी मी फक्त 11 मोदक बनवले, आज मी बाप्पांसाठी 21 मोदक बनवले.
तर इथं बघू शकता तुम्ही, मस्त मोदक वाफवले आणि काही अजून भांड्यामध्ये लावलेले आहे स्टीमरमध्ये.
एकदम मस्त असे आपले उकडीचे मोदक झाले आणि मी ना त्यावरती थोडंसं पाण्यामध्ये केशर टाकलं होतं आणि त्यामुळे त्याला आहे ना खूप छान मस्त असा पिवळा रंग आला आहे आणि दिसता पण मस्त आहे. तर चला, उकडीचे मोदक तर झाले, स्वयंपाक सर्व काही झाला माझा, फक्त मला सव्वा पावशेराचा प्रसाद बनवायचा आहे. तर या पितळी कढईमध्येच मी बनवते आता आणि सर्व काही सव्वा पावशेर मोजून घेणार आहे. आता हे मोदक थोडे थंड होऊ देते, त्यानंतर ते एका केळीच्या पानावर मस्त ठेवेल. आज पूजा पण लवकर येणार आहे, हाफ डे घेऊनच येणार आहे. ती बोलली मम्मी मी 4 पर्यंत येईल आणि आम्ही सर्वजण 4 वाजेलाच गणपती बाप्पांचं विसर्जन करणार आहोत, त्यामुळे मग थोडंसं निवांत हळूहळू चालू आहे माझा स्वयंपाक. चला तर हे बघा खूप छान मस्त झाले ना. प्रसाद करताना बारीक रवा वापरायचा, म्हणजे प्रसाद आहे ना एकदम असा सॉफ्ट होतो आणि छान लागतो.
आता सर्वात शेवटी प्रसाद बनवायचा बाकी होता. कढईमध्ये मी तूप टाकलं आणि रवा थोडासा हलकासा बदामी रंगावरती परतून घेते. प्रसादाची पण शॉर्टवरती मी रील टाकलेली आहे, नक्की बघा. शेवटच्या दिवशी मी सव्वा पावशेराचा प्रसाद बाप्पांसाठी बनवत असते. तर एकदम मस्त दिसतोय ना प्रसाद पण. यामध्ये काजू बदाम आज काही टाकले नाही, असाच प्लेन प्रसाद छान लागतो कधी कधी. फक्त एक केळ टाकलं यामध्ये, केळी टाकल्यानंतर प्रसाद खूप मस्त होतो. आता प्रसाद मी एका पातेल्यामध्ये काढून घेतला आणि यावरती तुळशीपत्र ठेवायचं.
मस्त प्रसादही झाला. आता सर्व काही भाज्याही झालेल्या आहे. ही फ्लावरची भाजी, डाळ झाली, भात आणि ही 21 भाज्यांची मिक्स भाजी एकत्र.
सर्व स्वयंपाक झाल्यानंतर आता बाप्पांची पूजा करून लगेच आरती करून घ्यायची आहे. नैवेद्य पण बाप्पांना अर्पण केला आहे मी. दोन्ही बाप्पांना दोन्ही ठिकाणी नैवेद्य दाखवला, देवघरातही नैवेद्य दाखवला.
राहुल बाहेरच होता मुलांमध्ये, कारण मंडळाच्या बाप्पांचं पण विसर्जन करायचं होतं. तर बाप्पांना गाडीमध्ये न्यायचं होतं नदीवरती. तर आमच्या जावईंनी गाडी आणली, त्यांची स्वतःचीच आहे ही, तर ते घेऊन आले आणि बाप्पांना आता ते स्कॉर्पिओमध्येच ठेवणार आहे. गणपती बाप्पांची मूर्ती थोडीशी मोठी आहे ना, त्यामुळे मग त्यांना व्यवस्थित आता स्कॉर्पिओमध्ये ठेवलं जाईल आणि त्यानंतर मग त्यांचं नदीवर नेऊन विसर्जन करतील. तर राहुल आणि जावई, बाकीची मुलं सर्वजण बाप्पांना आता उचलताय, कारण मोठी मूर्त असल्यामुळे ना उचलायला थोडी हेवी होती, पण तरी पण मुलांनी चौघांनी उचलली.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती गणपती बाप्पा मोरया. मध्ये जा ना एक जण, सरक रे ते.
गणपती बाप्पा चालले आता स्कॉर्पिओमध्ये विसर्जनासाठी. बऱ्याच जुन्या ताईंना माहिती आहे की पूजाचं सासर माझ्या घराच्या समोरच आहे, आम्ही एकाच एरियामध्ये राहतो. बाप्पांच्या पाठीमागे तुम्हाला व्हाईट आणि ग्रे कलरची पट्टी असलेली बिल्डिंग दिसते ना, तर ते आपल्या पूजाचं घर. तर तुम्हाला दाखवलं मी, बऱ्याच ताईंना माहिती आहे, काही नवीन ताईंना माहीत नाही. आता आम्ही आलो आहे माझ्या ननंदबाईच्या घरी, कारण माझ्या ननंदबाईच्या नाती पण चालल्या आहे गणपती बाप्पांचं विसर्जन करायला.
चालले का गावाला बाप्पा? हा?
सागर.
एवढ्या उन्हाचे चालले. बघितलं ना, माझ्या नाती चाललंय गणपती बाप्पांना विसर्जन करायला. हा?
ए, राहू दे ना, काढ ना, काल घाली
टोप्या नको म्हणताय त्या. जाऊ दे, नको घालू टोप्या. हे बघा, आणताना पण असंच आणलं होतं बाप्पांना या छोट्याशा गाडीमध्ये. मस्त. आमच्या पिल्लांनी. श्रावणी व्हिडिओत यायचं नाही का? खाली बसून घेतलं.
उभं राहा, उभं राहा,
नणंदबाईच्या नाती आहे माझ्या, माझ्या सुनाच्या मुली दोघी पण मस्त चाललंय गणपती बाप्पांना घेऊन. आता नदीवरती जायचं का? अहो तिला जायचंय ना, नका ना घेऊ. बसायचंय तिला, बसायचंय, बसू द्या. नाच ना श्रावणी, नाच ना, नाच नाच. गाणं लावलंय, नाचा नाचा.
गणपती बाप्पा.
आता ह्या छोट्याशा गाडीमध्ये इथून तिथून या मुली गणपती बाप्पांना घेऊन नदीवरती जातील आणि तिथे मग बाप्पांचं विसर्जन करतील. किती क्यूट दिसताय ना त्या गाडीमध्ये बाप्पांसोबत.
छान आहे ना. चला, ओव्याचं झाड घेतलंय आम्ही. <laughs> हळूहळू आता माहेरी चला.
गणपतीचा जय जयकार. गणपती गेले गावाला, चैन पडेना आम्हाला.
पिलो.
<laughs> गाडीवर लक्ष द्या. <laughs> चला चला.
पिलो, बाय बाय.
टोपी घाला त्याला, टोपी उन्हामध्ये.
गणपती बाप्पा.
अंशू काय का पळून गेली? आजी कुठे रे? आजीचा हा मातीचा पसारा कायमचा असाच राहतो का?
गणपती पाहायचं का आमचा?
अरे तुमचा बाप्पाच बघायला आलो आम्ही.
चल ना मग.
कुठं?
चल त्या या घरात.
त्या घरात?
आपण ये घरात.
थांब थांब, ये ये, आजीला देऊ दे एकदा.
भजे करायचं पाणी का?
हा, भजे करायचं.
तळ कढई टूप पीठ कालवून लगेच ते तळून तळून.
एवढे मोठे.
भजे करते, लय भारी.
अगं ते माझ्या नंदाचे इथं लय मोठं आहे हे झाड, मग ते फांटे आणले यांना लावायला.
अहो काय?
ओवा ओवा, ओव्याचे पानं.
खरंच ना?
आवडत आहे.
ए भजे करायला मला किती आवडते याचे भजे.
आमच्या इथं झाड लावा, मोठं झालं का पाणी.
अगं माझ्या नंदाचे इथं खूप मोठं झाड आहे, त्या म्हणे घेऊन जा तुमच्या आईच्या इथं लावा. मस्त आहे ना?
गिलक्याच्या भाज्याला काय?
साक्षी आली का?
औषधी वजह शिवाय.
हा. त्या पानांची ना भजी भारी लागतात. नाही ग, 5 साडेपाचला पूजा आल्यावर.
गाडीत जाणार तुम्ही काय जाणार?
आम्ही पण गाडीत.
गणेश त्यांच्या गाडीत.
हा, पूजा आली का? हात नको लावू. किती छान शिवचा गणपती बाप्पा, मस्त आहे ना? शिवचं कधीच चालू होतं, चाल ना ताई तू आमच्या बाप्पाला बघायला. हे बघा माझ्या माहेरचे बाप्पा, हे आहे ना मागच्या वर्षीचे बाप्पा आणि हे ह्या वर्षीचे बाप्पा. दगडूशेठ घेतलेले आहे त्यांनी आणि छान असं हे डेकोरेशन बनवलं आहे त्यांनी, सागरने, अर्चनाने. तर आज त्या बाप्पांचं विसर्जन करतील. बऱ्याच ताई बोलल्या माझे आधीचे बाप्पा छान आहे ते राहू द्या, आत्ताच्या बाप्पांचं विसर्जन करा, पण तसं चालत नाही. जे मागच्या वर्षीचे बाप्पा आहे ना त्यांचंच विसर्जन करावं लागतं. आई पण तसंच करते.
जय गणपती बाप्पा. मोदक केले नाही का मग बाप्पाला?
केले ना उकडीचे.
उकडीचे. <laughs> मी पीठ पाठवलं होतं आईला, त्यांना जमत नव्हतं उकड काढायला, मग मी उकड काढून पीठ तयार करून दिलं होतं आईला. म्हटलं फक्त सारण बनव आणि बाप्पांना मोदक मस्त बनव उकडीचे. चला तशी तिकडं. हे बघा कशा खाताय बघा कुरकुरे. काय खाऊ राहिली ग?
मला एक व्हिडिओ बघितला, व्हिडिओ त्याचा दिवा लावेल राहता. मी म्हटलं आपला दिवा
अशी इकडे ग, तुझे केस असे कसे झाले ग? आज शेंडा का बरं नाही घातल्या ग? शेंडा का बरं नाही घातल्या?
मला.
खूप माती आहे तुमच्याकडं ग, आम्हाला द्या ना.
मळ्यातून आणली आम्ही.
रोज वाळून ठेवत्या का?
नाही हो, ते झाड परत लावलंय ना, त्याच्यासाठी ती सुकवली, ती लय ओली झाली होती कोरड्याने.
ओव्याचं झाड लावा आणि मला पानं द्या भजी करायला.
हा.
माझ्याकडे माती नाहीये ना, म्हणून मी यांना दिलंय ते झाड लावायला ओव्याचं. बरं का ग, चांगलं मोठं करा, खूप भारी लागतात.
हा, तुम्हाला बेल न्यायचं
आता काहीच नको, आता बेल कशाला?
लावायला?
अगं माती नाहीये अर्चना, माती आणू तेव्हा लावू सगळे झाड.
मग आता गणपती बुडवायला गेल्यावर माती आणा ना, कोणी घेऊन जा एक.
हा, वावरांमध्ये जाणार आहे का लोकांच्या? आमच्या वावरातून आणू, आमच्या माळ्यातून आणू आम्ही.
अहो तिथंच वावर आहे ताई.
चला आता पूजा आली घरी, आपण पण निघू घरी. चला. हॉस्पिटल मधून आल्यावर आमच्या घरी यायचं तर बघितलं ना, म्हटले होते मला माहिती आहे रोज अशीच करते ना.
गणूला भेटायला येते.
म्हणून उशीर होतो घरी तुम्हाला, म्हणून उशीर घरी येते ती.
पाहिलं ना, मी सांगितलं होतं डायरेक्ट घरी एक घरी. पाहिलं मला कुठं भेटली?
आम्हाला गणपती पाहायला जायचंय का? थांब आलो. अगं नदीला पाणी आहे का बघायला जायचं.
हा
ती ट्यूब घेतली.
कोण
ऐका ना, तुमच्या पण ट्यूब मध्ये ठेवून आपण विसर्जित करू.
लगेच येतो.
तुमचं कर.
घेऊन जा गणपतीला, ट्यूब वर ठेवायचं, सेंटरला घ्यायचं, कारण ते पोरं असे साईडने करून देता ना, मधोमध ठेवायचं, मग पुढे गेला का मग विसर्जन.
अगं मधोमध नेता येत, मी करतो. आम्ही तसंच
ते तिघं पण चालले?
अगं 2 मिनिटात
2 मिनिटं.
नाही नाही, तू नाही नाही, तुम्ही दोघं जा.
चालेल.
अहो कुठं चाललो माहिती का?
ए थांब ना, ऐक ना, ऐक माहिती का?
ए गणूला भेटायला चाललो आम्ही.
नको नको नको, चाल घरी
नाही ग, अगं
हो थांबा ना,
चाल.
ऐक ना, ऐक ना, 5 मिनिटात येते, 5 मिनिटात फक्त.
पाहिलं ना, अगं घरी आरती करायची आहे,
थांबा, आमचं पण बाकी, आमचं काहीच नाही झालं.
आमची पण बाकी, आमचं काहीच झालं नाही. मी वरलं
5 मिनिटात आले पाहिजे बरं का,
हा
5 मिनिटं.
नाही तर 1 तास लावशाल. पाहिलंय ना, नदीला पाणी आहे, नदीला ते गेले कुठं
ते तिला गणूला बघायचंय, गणूने उड्या मारल्या का नाही मारल्या असं.
पाहिलं ना. लवकर ये लवकर.
आलो आलो हो.
10 मिनिटात लगेच. Bye bye.
चला आता बाप्पांना निरोप द्यायचा आहे. पूजा पण आली आहे, ती पण तयार होते आणि मी पण थोडंफार आवरलं. सकाळी आरती केली होती बाप्पांची, पण आता बाप्पांना निरोप द्यायचा आहे, तर परत एकदा आरती करायची. आणि बाप्पांना अजून हलवलं नाही आम्ही, तर बाप्पांना पण हलवू, पण त्याआधी आरती करू. नैवेद्य वगैरे सर्व काही अर्पण करून झालेलं आहे. पूजा आवरला का? चल. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम गणगणपते नमः.
चला आरतीला. राहू घंटी घे. मिस्टर गणपती बाप्पांची तिकडे आरती करताय, मी इकडे करते. हे काही इथं ठेवलं की पूजा करून घे. दोन्ही बाप्पांची पूजा कर. तर इथं मध्ये इथे राह उभा, म्हणजे दोन्ही गणपती बाप्पांची आरती चालू राहील ना. अजून एखादा राहू द्या. चला.
आई माझी.
गणपती बाप्पा सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जळके माळ कंठी शोभे माळ मुक्ता फळाची.
मोरया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
शेवटच्या दिवशी पण सर्व देवी देवतांच्या आरत्या आपल्याला म्हणाव्या लागतात. बराच वेळ आमची आरती चालू होती, पण आता इथून पुढचा व्हिडिओ तुम्हाला पुढच्या पार्ट 2मध्ये येईल, कारण हा व्हिडिओ बराच मोठा होऊन जाईल. तर इथेच व्हिडिओची एंडिंग करते. या पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या गणपती बाप्पांचं विसर्जन आम्ही कशा पद्धतीने करणार हे सर्व काही तुम्हाला बघायला मिळेल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू लवकरच, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.